नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण डॉक्टर विजय पांढरीपांडे यांची माफीनामा ही लघु कादंबरी वाचायला सुरुवात करणार आहोत. ही लघु कादंबरी असल्यामुळे कमीत कमी चार ते पाच भागात ही वाचली जाईल असा माझा अंदाज आहे. तर आता आपण ती वाचायला सुरुवात करू. एका कुटुंबातील तीन पिढ्यांच्या आयुष्यात केलेल्या चुकांची कबुली देऊ. Tragedy of life is not death, but what we let die inside when we live. तिला माहीत होतं अण्णाकडे तिचा निभाव लागणार नाही, तिथे विनू तिला सुखाने जगू देणार नाही. ती आल्या आल्या माझ्या उषाच्या चक्क पाया पडली. घरची सर्व कामं करीन, मुलांना बघीन, फक्त मला आसरा द्या आणि दोन वेळचं जेवण, बाकी काही अपेक्षा नाही. मी तुमच्या संसारात लुडबुड करणार नाही, मला काही नको म्हणाली. कितीही झालं तरी माई माझी लहान बहीण होती, तिला वाऱ्यावर सोडणं शक्य नव्हतं. मी उषाला समजावलं. खरं तर ते आमचे उभारीचे, नव्या नवलाईचे दिवस होते, उत्साहाचे, मौज मजेचे दिवस होते. बदलत्या काळातही या घराने आपलं घरपण टिकवून ठेवले आहे. अनेक उन्हाळे पावसाळे झेलले, पण घर काही कोसळले नाही अजून. तीन पिढ्या एकत्र नांदताहेत गुण्यागोविंदाने. आजच्या काळात हे नवलच. याचे संपूर्ण श्रेय अर्थातच आबांना. आबा आता ऐंशीपर्यंत पोहोचले, वयोमानाने थकले, पण हिंडते फिरते आहेत. त्यांना ऑक्सिजनची गरज कधी भासली नाही, अगदी कोरोना काळातही. तेच या घराचा ऑक्सिजन आहेत. तीन पिढ्या एकत्र नांदताहेत त्याचे बरेचसे श्रेय त्यांना, त्यांच्या संस्कारांना. मोठ्याने आवाज न करता देखील आपल्याला जे म्हणायचे ते सांगता येते, पटवून देता येते, हे आबाकडून शिकावे. अनेक गोष्टी पटत नाहीत एकमेकांच्या एकमेकांना, पण अशा वेळी मध्यम मार्ग काढता येतो. कुणी एक पाऊल मागे घ्यायचे, कुणी एक पाऊल पुढे जायचे, म्हणजे सगळे एकत्र चालू शकतात. अशा वेळी आबा आफ्रिकन तत्वज्ञान उबंटूचा दाखला देतात. उबंटू म्हणजे तू आहेस म्हणून मी आहे, मी एकटा कुणीच नाही. आपण सगळे एकमेकांवर अवलंबून आहोत, एकमेकांमुळे आहोत. इतके सोपे तत्वज्ञान आबांनी पटवून दिले हे सर्वांना. सगळेच काही आलबेल नव्हते, तसे ते कुठल्याच कुटुंबात नसते. आताच काही वर्षांपूर्वी ओळखीचे बिल्डर मागे लागले होते आबाच्या. हे घर जुने झाले आता, भरपूर एरिया आहे, चटई क्षेत्र देखील वाढवून मिळेल, बरेच मजले बांधता येतील, तुम्हाला हवे तितके फ्लॅट्स, ड्युप्लेक्स घ्या, पेंटहाऊस घ्या, वर भरघोस कॅश, मोठा कॉम्प्लेक्स बांधायचा, तो पूर्ण होईपर्यंत बिल्डर तुमची सोय करणार, शिफ्टिंग तोच करून देणार. पण आबा तयार नव्हते. ते शेवटी वकील, व्यवहारात पक्के. यातला बिल्डरचा करोडोंचा फायदा त्यांना दिसत होता. विशेष म्हणजे घरची दुसरी तिसरी पिढी तयार देखील होती. आधुनिक सुखसोयी हव्या होत्या सर्वांनाच. तरुण मुलांना, सुनांना, कॉलेजात जाणाऱ्या नातवांना आपली स्वतंत्र स्पेस हवी होती. ती मिळाली असती या व्यवहारात. पण आबांनी सर्वांना पटवून दिले, भावनिक आव्हान केले. मी असेपर्यंत राहू द्या हे घर जसेच्या तसे. माझ्या डोळ्यासमोर या घराच्या भिंती कोसळताना बघवणार नाहीत मला. मग मी गेल्यानंतर काय करायचे ते करा.
आबाच्या या इच्छेपुढे मग कुणी काहीच बोलले नाही. मधून मधून बिल्डर यायचा, विचार बदलला का म्हणून विचारायचा, वेगवेगळी आमिषं दाखवायचा, पण आबा ठाम राहिले आपल्या निर्णयावर नेहमीसारखेच. विशेष म्हणजे घरचे सगळे आबाच्या निर्णयामागे ठाम उभे राहिले. प्रसंगी अनिच्छेने, काहीशा नाराजीने. अशी तडजोड करायला देखील आबानेच शिकवले सर्वांना. ते म्हणायचे, आयुष्यात सर्वच काही होत नाही आपल्या मनासारखं. आपल्याला हवं ते हवं तेव्हा मिळेलच असं नाही. आपल्या भोवतीची, अगदी आपल्या घरातली माणसं देखील आपल्याला हवी तशी नसतात. प्रत्येकाच्या स्वभावात, वागण्या बोलण्यात काही ना काही कमी जास्त असतंच. परिस्थिती बदलत नाही, भोवतीची माणसं बदलत नाहीत, आपल्यालाच बदलावं लागतं. विशेष म्हणजे तुम्ही बदलायला लागलात की समोरची व्यक्ती देखील बदलण्याचा थोडाफार प्रयत्न करते. बदलेलच याची शाश्वती नसते. आबा असं समजावायचे. लहान मोठे सगळे त्यांचं ऐकायचे, पटलं नाही तरी समजून घ्यायचे. म्हणजे वाद घालायचे, आपलं म्हणणं मांडायचे, पण शेवटी आबाच जिंकायचे. हा विजय आबाचा नसायचा, तो त्याच्या अनुभवाचा, वयाचा, पाहिलेल्या पावसाळ्याचा विजय असायचा. हे असं समजावून सांगणं, थोडेफार वादविवाद घालणं दिवाळीत जास्त चालायचं. त्या घरचा एक नियम होता, तुम्ही कुठेही असा जगाच्या पाठीवर, पण दिवाळीला एकत्र जमायचं. हा नियम सगळ्यांनी पाळला. आता शिक्षणाच्या निमित्ताने म्हणा, नोकरीसाठी म्हणा, अनेकांनी घरचा उंबरठा ओलांडला. काही परदेशात गेले, तिथेच स्थिरावले, पण आबासाठी, या घरासाठी सारे वेळ काढून येणार दिवाळीला. म्हणूनच या घरची दिवाळी शेजारपाजाऱ्यांच्या डोळ्यात भरायची. कारण दिवाळीत घरच नव्हे तर घरच्या माणसांचे चेहरे देखील उजळलेले दिसायचे. सगळे उदाहरण देताना म्हणायचे, या घराकडे बघा. अर्थात घर म्हटले की तडा गेलेल्या भिंती आल्या, करकर वाजणारे दरवाजे आले, काहीसे रंग उडालेले छप्पर देखील आले. पण आबाची रंगकसरत अशी की हे कधी बाहेरच्यांच्या लक्षात आलं नाही. या घरातले मानापमान, या घरातले हसू आसू सगळे आतल्या आत राहिले. आबा म्हणायचे, आपले आयुष्य हे आपल्या जीवनाचे दर्शन आहे, प्रदर्शन नाही. असेही सगळे याही दिवाळीला जमले. करोना संकट टळले त्यानंतरची ही पहिली दिवाळी. दोन वर्षांचा जबरदस्तीचा तुरुंगवास, आतल्या आत होणारी घुसमट, जवळचे माणूस गेले, शेवटचे दर्शनही नाही घेता आले, एकमेकांच्या जवळ नाही जायचे, स्पर्श नाही करायचे, फोनवर बोलून बघून समाधान मानायचे. या घराला बिलकुल सवय नव्हती अशा गोष्टींची. सगळे आतल्या आत घुसमटत होते. लॉकडाऊन संपला, माणसं रस्त्यावर आली, बोलकी झाली, फिरायला लागली, एकमेकांना घाबरून का होईना भेटायला लागली. तेव्हा प्रत्येकाने मोकळा श्वास सोडला.
ती दिवाळी या घरासाठी खास होती. कडाडून मारलेल्या मिठीत गुदमरलेले श्वास, हास्याचे गडगडाट, एकमेकांना दिलेल्या टाळ्यांचे नाद, घर पुन्हा निनादून गेले हर्षोल्हासाने. दर दिवाळीला काहीतरी नवे आगळे वेगळे द्यायचे हा आबाचा शिरस्ता. दिवाळीनंतर घर सोडताना, आपापल्या कामाच्या जागी परतताना, निरोप घेताना प्रत्येकजण आपल्या डोळ्यात काहीतरी नवं घेऊन जात असे. नवा उत्साह, नवी उमेद, नवा जोश. या दिवाळीला प्रथेप्रमाणे सारे एकत्र जमले. सर्वांनी संध्याकाळी एकत्र प्रार्थना करायची हा आबाचा नियम. चारच ओळींची सुंदर प्रार्थना. जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया, मज काय शक्य आहे आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. प्रार्थना झाल्यावर सगळे आबासमोर बसले. अशा वेळी ते घर शांतिनिकेतन व्हायचे. आबा त्या शांतिनिकेतनचे गुरुदेव. आबा म्हणाले, मला एक छान कल्पना सुचली आहे. इतके दिवस आपण या घरात एकत्र राहिलो, हसलो, खिदळलो, एकमेकांवर रागावलो, रुसलो, पुन्हा जवळ आलो, तितकंच प्रेम केलं. आता आठवून बघायचे, अशी कोणती गोष्ट आहे, घटना आहे ज्यामुळे आपण कुणाला तरी दुखावले, आपल्याकडून नाही ते बोलले गेले, आपल्या हातून नको ते घडले, आपले वागणे चुकले, ज्याची आपल्याला आतल्या आत खंत वाटते, लाज वाटते, त्या व्यक्तीची माफी मागावीशी वाटते, झालेला गुन्हा मोकळेपणे कबूल करावासा वाटतो, आतली सल सैल करावीशी वाटते, मनावरचे दडपण दूर करावेसे वाटते. माफीनामा लिहून. असा प्रत्येकाने माफीनामा लिहायचा. काय चुकले, केव्हा चुकले, का चुकले याचा तपास घ्यायचा. थोडक्यात काय तर आत्मपरीक्षण करायचं. आपणच आपला पेपर तपासायचा. कुठे आपण कमी पडलो, कुठे घसरलो ते शोधायचे. म्हणजे काय तर आतले दरवाजे उघडायचे, आत डोकावून पाहायचे. कशी वाटते आयडिया? आबांनी शाळेतल्या मास्तरासारखा प्रश्न विचारला. भन्नाट आहे, सगळ्यांनी एका मुखाने उत्तर दिले. आबांची कल्पना अफलातून होती खरी, पण अंमलात आणायला कठीण. ते एक आव्हानच होते, शिवधनुष्य उचलण्यासारखे. ते हळूहळू सर्वांच्या लक्षात आले. मग आबांनीच समजावले, लक्षात ठेवा, हे वाटते तितके सोपे नाही. यासाठी मन स्वच्छ हवे, पारदर्शी हवे, नितळ प्रामाणिक हवे. तुम्हाला तुमच्या चुका मान्य करायच्या आहेत. दुसऱ्याच्या चुकांच्या वागण्या बोलण्याचा विचार करायचा नाही. एरवी प्रत्येकाला हेच वाटते, मीच बरोबर, माझेच खरे, I am okay, others are not okay. इथे उलट गृहीत तत्व आहे. I was not okay हे हायपोथिसिस आहे. इथून सुरुवात आहे. माझे चुकले इथून सुरुवात आहे या प्रमेयाची, जे पायरी पायरीने तुम्हाला सोडवायचे आहे, शेवटाला न्यायचे आहे, अगदी तुमच्या त्या गणितातल्या साध्य सिद्धपर्यंत.
हे तुम्ही आधी मनात आणा. ते असतेच साचलेले आतल्या आत, ते तळातून बाहेर काढायचे, उकरायचे, खोदून. गाळच असणार तो. त्यामुळे त्या घाणीने चिखलाने हात बरबटतील, आतल्या जखमा खरचटतील, रक्त येईल, वेदना होतील. त्याची चिंता करू नका. एकदा का ते आतले बाहेर आले की तुम्हालाच बरे वाटेल, फ्रेश वाटेल, तणावमुक्त वाटेल. तुम्हालाच नव्हे तर तुम्ही ज्याच्याविषयी लिहिता त्या व्यक्तीलाही टेलिपॅथीने ओझे हलके झाल्यासारखे वाटेल. ही अशी ओझी आपण जन्मभर वाहत असतो आतल्या आत. त्याचे नाही म्हटले तरी दडपण असतेच काळजावर. आपले अर्धे अधिक आजार, मानसिक तणाव या ओझ्यापोटी असतात. तेच मोकळे करायचे. छान आहे कल्पना, मस्तच. मी कुठल्या तरी पुस्तकात ख्रिश्चनाबद्दल वाचलं होतं. त्याच्या चर्चमध्ये कन्फेशन बॉक्स असतो. तिथे काही जण आपले गुन्हे कबूल करतात. पलीकडे लाकडी दरवाजामागे धर्मगुरू असतो. सांगणारा आपला गुन्हा कबूल करतो, माफी मागतो धर्मगुरूजवळ. अगदी बरोबर, तसंच काहीसं. आता दिवाळीनंतर तुम्ही आपापल्या कामावर आपल्या घरी जाल. आपण पुढच्या दिवाळीला भेटूच, पण तोपर्यंत वाट बघण्याची गरज नाही. आपण हे काम गुढीपाडव्यापर्यंत पूर्ण करायचं आहे. फार कठीण नाही. थोडक्यात लिहायचं, जसं जमेल तसं. माफीनामा लिहायचा सोप्या सरळ भाषेत, पाल्हाळ न लावता. नमनालाच घडीभर तेल असं नको. जे झालं घडलं ते सहजपणे लिहून माफी मागून मोकळं व्हायचं. बास. आपलं काय चुकलं असेल ते कबूल करून मोकळं व्हायचं. एवढंच, साधं सोपं. काही जणांना मराठीत नाही लिहिता येणार, खास करून अमेरिकेतली मंडळी. तुम्ही इंग्रजीत लिहा, ईमेलने मला पाठवा. भाषा महत्त्वाची नाही, व्याकरण महत्त्वाचे नाही, प्रामाणिक जबाब हवा. मन मोकळे करणे, माफीनामा लिहिणे महत्त्वाचे. आबांनी प्रश्न सोडवला. घराचे लहान मोठे सगळे तयार झाले उत्साहाने. यामुळे काय घडेल माहिती आहे? आबांनी मैफिलीत भैरवीसारखा प्रश्न केला. उत्तरही आबांनीच दिलं. यामुळं तुम्ही सकारात्मक विचार करायला शिकाल. फक्त स्वतःपुरता नव्हे तर दुसऱ्याचा विचार करायला शिकाल. आयुष्यात कधी ना कधी आपली विचारांची त्रिज्या वाढवली पाहिजे. एरवी आपण स्वतःपुरता संकुचित विचार करतो. त्या घरची दिवाळीची आगळी वेगळी मैफिल संपली. प्रत्येकाला गायला नवा सूर देऊन संपली. आता तुमच्या लक्षात आलं असेल आपण या घराविषयी बोलतोय जिथे तीन पिढ्या गुण्या गोविंदाने एकत्र नांदताहेत, पण अजूनही या घरातील माणसाशी आपली ओळख झाली नाही. त्यांची नावं देखील आपल्याला माहिती नाहीत. त्याची काही गरज नाही. तीच माणसं आपल्याशी बोलणार आहेत, संवाद साधणार आहेत. आपलं काय चुकलं ते कबूल करून दुखावलं त्याची माफी मागणार आहेत स्वच्छ मनाने. या घरातील प्रत्येकाचा हा माफीनामा. सुरुवात अर्थातच घरातील मोठ्या माणसाकडून, म्हणजेच आबांकडून. याचा एक फायदा होईल, घरातील सर्वांची आपोआप ओळख होईल. आबाच्या पावलावर घरातले इतर आपली पावलं टाकतील. हीच या घरची प्रथा आहे. आबा.
घरातला सर्वात मोठा या नात्यानं मीच माफीनामा लिहिण्यासाठी पुढाकार घ्यायचा ठरवलं आहे. अजूनही या घरात माझं ऐकतात, शब्दाला मान देतात. या माफीनामा प्रकरणामागे माझा एक उद्देश आहे, एक थिअरी आहे. प्रत्येकाच्याच मनात बरेच काही दडलेले असते. आयुष्यात खूप काही चांगले वाईट घडलेले असते, जे आतल्या आत त्याला किंवा तिला त्रास देत असते. आतली घुसमट विनाकारण ताण निर्माण करते. मग चिडचिड होते, संताप, रागा आणि पर्यायाने ताण वाढतो. कुणीही या तापातून सुटत नाही. जेव्हा माझ्यापुरतं मला वाटतं या तापापासून सुटण्याचा, थोडंफार मोकळं होण्याचा आपणच आधी प्रयत्न करावा. कुणीच तसा परिपूर्ण नसतो. आपल्यापैकी प्रत्येकात काही ना काही दोष असणारच. त्या दोषापोटी जर आपलं काही चुकलं असेल, आपण कुणाला दुखावलं असेल तर माफी मागून मोकळं व्हायला काय हरकत आहे? माझ्या बाबतीत सुरुवात करायची तर खूप मागे जावे लागेल. आम्ही दोघे भाऊ, एक बहीण. मी सर्वात मोठा. गावाकडे बऱ्यापैकी शेतीवाडी, घर, वाडा, एकदम सधन म्हणता येणार नाही, पण अगदीच दैन्यावस्था असंही नाही. आमचे वडील अण्णा मालगुजार. गावात त्यांना बऱ्यापैकी मान, प्रतिष्ठा, अतिशय करारी स्वभाव. मी म्हणेन ती पूर्व दिशा असं सगळं. त्याच्या शिस्तीत संस्कार नव्हता, धाक होता, जिद्दी वृत्ती. मला त्याचा बराच त्रास झाला गावी असेपर्यंत. शिक्षणाच्या निमित्ताने मी गावातून शहरात आलो आणि काही प्रमाणात त्यांच्या तावडीतून सुटलो. लहान भाऊ विनू अन बहीण माई हे गावातच राहिले. विनूचे शिक्षणात लक्ष नव्हते आधीपासूनच. कसाबसा तो मॅट्रिक थर्ड क्लासमध्ये पास झाला आणि गावची शेती बघण्याच्या निमित्तानं गावातच उन्हाडक्या करीत राहिला. विशेष म्हणजे अण्णांनी त्याचे सगळे गुन्हे नेहमीच माफ केले. एकच शेंडेफळ, त्याला आईचाही वरदहस्त. तो कुणाचेच ऐकेनासा झाला. उनाड वृत्ती, मुजोर स्वभाव, अगदी अण्णासारखाच. मी वकिलीची परीक्षा पास झालो आणि शहरातच स्थिरावलो. सणासुदीला जाण्यापुरताच गावचा संबंध उरला. कोरड्या व्यवहारासारखा. माझ्यात अन अण्णात का कुणास ठाऊक आधीपासूनच दुरावा होता, एक प्रकारची अढी. त्याला पुढे कारण देखील तसंच घडलं. मी त्यांना न सांगता स्वतःचं लग्न परस्पर ठरविलं. पुढचे ताणतणाव टाळण्यासाठी रजिस्टर मॅरेज केलं. ते त्यांना मुळीच पटलं नाही. त्यांचा इगो दुखावला गेला. विनू उनाड असला तरी त्यांना उत्तरं देत नव्हता, त्यांच्याशी वाद घालीत नव्हता. त्यामुळं त्याला नेहमीच झुकतं माप दिलं गेलं. या सगळ्या प्रकरणात आई न्यूट्रल राहिली, ना अध्यात ना मध्यात. तशीही ती कमी बोलायची. माझ्यावर अन्याय होतोय याची जाणीव असूनही तिने तसं कधी बोलून दाखवलं नाही. मध्यंतरी तिला हार्ट अटॅक आला. गावात काही सोय नसल्याने मी तिला शहरात घेऊन आलो. तीही आढेवेढे न घेता राहिली. माझी वकिली छान चालली होती. या व्यवसायात नशिबाचा देखील भाग असतोच. बघता बघता माझं नाव झालं. डॉक्टरच्या हाताला गुण असतो, पण वकिलाच्या वाणीत गुण असतो. माझ्याकडे येणारे अशील हेच माझे ब्रँड अँबॅसेडर झालेत. एकामुळे दुसरा, दुसऱ्यामुळे तिसरा यायला लागला. भरपूर पैसा मिळत होता, तोही सचोटीचा, कष्टाचा.
आई उपचारासाठी आमच्याकडे होती. माझे ऑफिस, त्यातली गर्दी, शिवाय इकडे तिकडे असणाऱ्या ओळखीपाळखीमुळे तिचा उपचार, इतर महत्त्वाची कामं विनासायास होत होती. हे सर्व बघून ती म्हणाली देखील, मला तुझा अभिमान वाटतो. त्या धाकट्याचं विनूचं काही खरं नाही. जुगाड काय, सेटिंग काय, अशी विचित्र भाषा, न पटणारा व्यवहार, कुणाचा धाक नाही, कसचा धरबंध नाही. तू शहरात आलास, वकील झालास, बरं केलं. स्वतःच्या पायावर उभा राहिलास, कुणावर अवलंबून नाही. उषासारखी गुणी बायको मिळाली, सर्वार्थाने साथ देणारी. प्रत्यक्ष डोळ्यांनी बघते आहे ना मी, नावं ठेवायला जागा नाही. कुणी काहीही म्हणो. आईचे आणि उषाचे चांगले सूर जुळले. उषा देखील तिचं पथ्यपाणी, तपासण्या, डॉक्टरकडे चकरा सारे व्यवस्थित बघत होती. त्यामुळे आई खुश होती उषावर. ती उपचारासाठी आमच्याकडे असताना अचानक अण्णा गेले गावी. आम्हाला तार उशिरा मिळाली, दोन दिवसांनी. त्यानंतर जाऊन उपयोग नव्हता. मला आश्चर्य याचं वाटलं की आईने आग्रह देखील नाही धरला. सगळं विनूने उरकून टाकलं परस्पर. त्या कटुतेमागे देखील कारण होतं. अण्णांनी सारी शेती, वाडी, घर, दार विनूच्या नावाने केलं. आईला हे माहिती होतं. तिला ते पटलं नव्हतं. आमच्याकडे असताना ती तसं बोलली देखील. ती सारखं म्हणायची, यांचं सगळंच विचित्र. सगळंच विचित्र म्हणजे काय हे मला कधीच कळलं नाही. तिनेही स्पष्ट असं सांगितलं नाही. एक मात्र खरं, अण्णा गेल्याचं दोन दिवसांनी कळलं तेव्हा ती तेवढ्यापुरती हलली, खचली, पण लगेचच सावरली. तेराव्या चौदाव्याला आपण जाऊच असं मी म्हणालो देखील. तिच्यासाठी काहीही करायची माझी तयारी होती. पण आश्चर्य म्हणजे तीच राहू दे म्हणाली. आता जाऊन काय उपयोग हा तिचा युक्तिवाद. माझ्यासाठी हे आश्चर्यच होतं. माझं वागणं, माझ्या मनातील अण्णाविषयींचा दुरावा, कटुता हे माझे मला समजण्यासारखे होते. पण आईचा अण्णांविषयीचा परकेपणा, कोरडेपणा मला गोंधळात टाकणारा होता. आईच जायचं नाही म्हणाली तर मीही गेलो नाही. अंत्यविधीचे तर उशिराच कळले, श्राद्धविधीचे टाळले. ते काहीही असो, ही खंत, ही सल अजूनही माझ्या मनात आहे. अण्णा कसेही असोत, ते माझे वडील होते. माझे अस्तित्व त्याच्या बीजाचे फलित. ते कसेही वागले, काहीही बोलले, इस्टेटीपासून त्यांनी मला वंचित ठेवलं, हे सगळं जरी खरं असलं तरी ते माझे जन्मदाता पिता होते. मी त्यांच्या श्राद्धाला तरी जायला हवे होते. आईला आग्रहाने न्यायला हवे होते पिंडाला नमस्कार करायला. माझे चुकलेच. मला अण्णांची क्षमा मागायची आहे. ते गेले आणि तीन महिन्यांनी आई गेली. आमच्याकडेच, माझ्याच मांडीवर. तिचं हार्ट बरंच वीक झालं होतं. उपचारातच गेली. मी विनूला वेळेवर कळवलं, पण तोही आला नाही. ती माझ्याकडे होती म्हणून आला नाही. त्याच्या मनात कसली खुन्नस होती देव जाणे.
अण्णा गेले तेव्हा मी गेलो नाही, आई गेली तेव्हा विनू आला नाही. सगळंच विचित्र, अतर्क्य. आजच्या पिढीला सांगितले तर त्यांनाही आश्चर्य वाटेल, ही माणसं अशी कशी वागू शकतात, काळीज गहाण ठेवल्यासारखी. त्यांचेही बरोबर आहे, जसा काळ तशी माणसं. मी जसा अण्णांवर अन्याय केला तसा पत्नी उषावर देखील अन्याय केला. मला तिची देखील माफी मागायची आहे. त्या काळात रजिस्टर मॅरेजचा आग्रह माझ्या दृष्टीने बरोबर असला तरी तिच्यासाठी तो अन्यायकारक होता. मला अण्णांचा स्वभाव, त्यांची नाराजी, त्यांचा एककल्ली हटवादी स्वभाव माहीत होता. ते वेळ पडल्यास कोणत्याही स्तराला जाऊ शकतात आणि लग्नासारख्या पवित्र कार्यात विघ्न आणू शकतात याची मला खात्री होती. मला ते टाळायचे होते. मी कसेबसे उषाला, तिच्या घरच्यांना समजावले. पण मुलीची देखील हौस असते. असे सोहळे वारंवार होत नसतात आयुष्यात. आमच्या लग्नाला घरचं, नातेवाईकांपैकी कुणीच नव्हतं. माझे निवडक मित्र, हितचिंतक तेवढे होते. तेही तिला खटकलं. सहजीवनाचा प्रारंभच असा विचित्र परिस्थितीत व्हावा हे तिला मान्य नव्हतं. माझाही नाईलाज होता. मी तिला, तिच्या घरच्यांना दुखावलं. लग्नानंतर तिच्या घरच्यांनी छानसा स्वागत समारंभ आयोजित केला. सोहळ्याची हौस थोडी तरी पूर्ण व्हावी म्हणून. तिथले घरचे कुणीही आले नाही. आईला यायचं होतं, पण अण्णांनी तिला येऊ दिलं नाही. उषाची ही नाराजी तिनं वारंवार बोलून दाखवली. आपण म्हणतो झालं गेलं विसरून फक्त पुढे जायचं असतं, मागचं मागे सोडायचं असतं. पण काही व्रण जखमा बुजल्या, बऱ्या झाल्या तसेच कायम राहतात. प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा असतात. माणसाला हवं ते हवं तेव्हा मिळालं तरच तो सुखी होतो, आनंदी राहतो. दात नसले तर कडक बुंदीचा लाडू खाता येणार नाही, कितीही आवडत असला तरीही. उषाच्या नाराजीचं आणखी एक कारण होतं माई. माई माझी लहान बहीण. तिला तरुण वयात अकाली वैधव्य आलं. पांढऱ्या पायाची, नवऱ्याच्या मुळावर उलटलेली म्हणून तिला तिच्या सासरच्यांनी अक्षरशः हाकलून दिलं. त्या काळात तरी स्त्रियांची किंमत नवऱ्यावर अवलंबून असायची. आता सारे काही बदलले आहे. माई मागचा पुढचा विचार न करता दोन लुगड्यांसह माझ्याकडे निघून आली. तिला माहिती होतं अण्णांकडे तिला विनू सुखाने जगू देणार नाही. ती आल्या आल्या चक्क माझ्या उषाच्या पाया पडली. घरचं सगळं काम मी करीन, मुलांना सांभाळून त्याचा अभ्यास घेईन, मला फक्त आसरा द्या, बाकी काही नको. माई कितीही झालं तरी माझी सख्खी लहान बहीण होती. तिला वाऱ्यावर सोडणं शक्यच नव्हतं. मी उषाला समजावलं. खरं तर ते आमचे उभारीचे दिवस होते. संसारात जम बसण्याचे, नव्या नवलाईचे दिवस होते. अशावेळी तिसरं माणूस नकोसं होणं स्वाभाविक. पण हळूहळू उषाने ॲडजस्ट करून घेतलं.
माईनेच तक्रारीला जागा ठेवली नाही. तिच्या हाताला चव होती. तिने आपणहून किचनचा ताबा घेतला. मुलाचे शाळेचे डबे, दुपारचं त्याच्या आवडीचं खाणं पिणं, सणासुदीचे गोडधोड सारे ती व्यवस्थित मनापासून करायची. उषाचाही भार हलका झाला. माईच्या अपेक्षाही फार नव्हत्या. माझी वकिली जोरात चालली होती. अशिलांची संख्या वाढत होती. मला घराकरता मुलाकरता द्यायला हवा तसा वेळ मिळत नव्हता. उषाच्या नाराजीचे हेही एक कारण होते. यासाठी मला उषाची माफी मागावीशी वाटते मनापासून. तिने मला सांभाळून घेतलं. मुलांची घरची पूर्ण जबाबदारी घेतली. माईची साथ संगत असल्याने तिला तिच्या आवडीनिवडी पूर्ण करायला, बाहेर मैत्रिणींकडे जायला यायला स्वातंत्र्य मिळालं. पण नवरा या नात्यानं मी तिच्याविषयीचे कर्तव्य, तिच्या आशा आकांक्षा पूर्ण करू शकलो की नाही शंकाच आहे. त्यामुळे मी तिचा अपराधी आहे. तसेही संसारात पुरुषापेक्षा स्त्रीच जास्त झिजते. पुरुषाची झीज, त्याचं सो कॉल्ड कार्यकर्तृत्व बाहेर दिसतं, बाईचं दिसत नाही. तिला तिचं श्रेय मिळत नाही. पुरुषाला एक प्रकारचा माज असतो. आपण एवढे कमावतो, घर चालवतो, मुलांचे शिक्षण, त्यांचे लाड पूर्ण करतो, पण त्यात फारसे तथ्य नसते. घरातल्या स्त्रीचे काबाड कष्ट, नवरा घरी नसताना वेळी अवेळी घेतलेली काळजी, मुलाचे सोडवलेले प्रश्न, त्यांची घातलेली समजूत, त्यांना दिलेले शहाणपणाचे संस्कार हे काही कमी महत्त्वाचं नसतं. उषाने हे सारं इमाने इतबारे केलं. स्त्रीला लग्नानंतर नवरा एकटा नको असतो. तिला भरलं सासर देखील हवं असतं. नातेवाईक हवे असतात. लळा जिव्हाळा दाखवणारी सासरची नाती हवी असतात. उषाला ते मिळालं नाही. तिचं दुसऱ्या कुणाशी लग्न झालं असतं तर कदाचित. आयुष्यात या जर तरला अर्थ नसतो. आता उषा थकली आहे, पण आज हे घर गुण्या गोविंदाने एकत्र नांदत आहे, एका धाग्यात बांधले आहे, याचे श्रेय तिलाच. मी निमित्त मात्र असलो तरी. कधीकधी एकटाच असतो तेव्हा आजकाल माझा गळा दाटून येतो. कळत नकळत डोळ्याला धारा लागतात, चक्क हुंदके येतात. काय काय आठवतं जुनं. कशाचं शल्य माहीत नाही, कशाचा पश्चात्ताप माहीत नाही, पण अक्षरशः गदगदून येतं. अशाच एका भारलेल्या क्षणी मला ही कल्पना सुचली, माफीनाम्याची. आपण सगळेच कुठे ना कुठे चुकतो, घसरतो. आपल्या वागण्या बोलण्याने कुणी कळत नकळत दुखावले जाते. आपण आपल्या नातेवाईकांबद्दल, जिवलग मित्रांबद्दल कृतज्ञ राहिले पाहिजे. आपल्या चुकांबद्दल मोठ्या मनाने दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे. त्यामुळे आपण गुंत्यातून सुटतो. आपण आपले ओझे हलके करतो. यामुळे आपण कुणावर उपकार करीत नाही, पण आपल्यावरच उपकार करीत असतो.
आता मला जरा हलकं वाटत आहे. मला खात्री आहे माझ्याप्रमाणे घरातले सगळे असेच मोकळे होतील, आपल्या चुका कबूल करून तणावमुक्त होतील, ज्या कुणाला दुखावलं असेल त्यांची माफी मागून मोकळे होतील आणि खऱ्या अर्थाने सुखी जीवन जगतील, जगण्याचं सार्थक करतील. या लघु कादंबरीचा हा भाग आपण इथेच संपवतो आहोत. ही कादंबरी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू या लघु कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.